औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून कोण बाजी मारणार यावरून सट्टा बाजार गरम झालाय. तसंच राजकीय वर्तुळात रोज नव्यानं आकडेमोड होत आहेत. बूथनिहाय मतदानाच्या आकड्यावरूनही राजकीय धुरी आपलाच उमेदवार निवडून येणार असा दावा राजकीय उमेदवार आणि कार्यकर्ते करत आहेत.
बारा लाख नव्याण्णव हजार चाळीस मतदारांनी कोणाला कौल दिला आहे यासाठी सत्तावीस फेऱ्यांती मतमोजणी करून निकाल लागणार आहे. अठ्ठेचाळीस हजार एकशे बारा मते प्रत्येकी एका फेरीत मोजली जाणार आहेत. साधारण दुपारनंतर चित्र स्पष्ट होईल आणि तेरा मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर चार जूनची उत्सुकता सर्वांना लागली आहे. मिड बायपास परिसरातील एम आय टी कॉलेजच्या आवारातील एका इमारतीत मतमोजणी होईल. दोन हजार चाळीस मतदान केंद्रावरील बॅलेट युनिट येथील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आले आहेत. मतमोजणीच्या दिवशी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना सकाळी सहा वाजता रुजू व्हावं लागेल. सकाळी सात वाजता गोपनीयतेची शपथ घेतल्यानंतर आठ वाजता पोस्टल मतमोजणीला सुरुवात होईल. त्यानंतर साडेआठ वाजता मतमोजणीस प्रारंभ होणार आहे. Bureau report, A I N news, Sambhajinagar.